त्यांनी काय म्हणायचा त्यांचा प्रश्न आहे. फक्त मी एवढंच म्हणेन की ह्या महाराष्ट्रामध्ये संत महंतांनी, सामाजिक सुधारकांनी जातीची वीण ही इतकी घट्ट गुंफली होती की जेणेकरून जातीपाती विसरून लोक आपल्या समाजाचा, आपल्या देशाचा विचार करायला लागले. अशी महाराष्ट्राची परंपरा. त्या महाराष्ट्रामध्ये पूर्ण ही जातीची वीण जी आहे ती विस्कटण्याचं काम सगळ्यांकडून चाललेलं आहे. आणि राजकीय स्वार्थ वेगळा, परंतु सामाजिक स्वास्थ्य महत्त्वाचं. आणि त्यामुळे प्रकाश आंबेडकरांनी काय स्टेटमेंट दिलं आहे याचा मी अभ्यास केला पाहिजे. ते अभ्यास न करता म्हणणं अन्यायाचं होईल. पण इन जनरल मी म्हणतो, प्रकाश आंबेडकरांनी म्हणत आहे की जातीपातींचा जो अक्षरशः अतिरेक चाललेला आहे तो समाजाला कुठे नेऊन जाईल, कुठल्या खड्ड्यात नेऊन टाकेल हे कळणार नाही.
दादा, राज्यात
व्यक्त केली तर त्यांनी त्यांचे चार वकील उपस्थित ठेवावे. मी कोणाही वकिलाला न घेता, कारण चौदा ते एकोणीस तर मराठा आरक्षण आणि मराठा सुविधा विषयामध्ये सबकमिटीचा मी चेअरमन होतो आणि आताही सबकमिटीचा मी चेअरमन आहे, आताही चेअरमन. तर मला काय वकील फकील लागणार नाहीत, पण त्यांनी त्यांचे तज्ज्ञ घेऊन बसावेत आणि ह्या सगळ्या विषयामध्ये योग्य मार्गदर्शन, योग्य मार्ग सर्वांच्या चर्चेतून निघेल.
मानसिक संतुलन कोणाचं बिघडलं असं संजय राऊतांनी म्हटलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये ते कळेल आणि शिंदे राज ठाकरेंची जी भेट झालेली आहे ती देवाणघेवाणीसाठी झाली असं देखील राऊतांनी म्हटलेलं आहे.
तर राऊतांच्या विश म्हणण्यावर अगदी सुरुवातीच्या काळामध्ये एक ग्लॅमर म्हणून लोक सकाळीच राऊत काय म्हणतात बघायचे, तुम्ही राऊत काय म्हणतात दाखवायचे. आता लोक म्हणतात ह्या ह्याला काय म्हणायला येईल ते बोलतात. तर राऊतांच्या बोलण्याकडे बोलण्याला आता कोणी सिरियसली घेत नाही. नाही नाही मी गेले दोन दिवस हेच मानतो आहे की माणसाने तेच बोलावं पण नीट बोलावं. ते नीट नाही बोललं तर सामान्य माणसाला आवडत नाही. समोर बसणारा कार्यकर्ता असतो, चाहता असतो, तो टाळ्या वाजवतो, याचा अर्थ लोकांना आवडते असं नाही. आणि महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये हे जे अधःपतन चाललेलं आहे त्याचा सगळ्यांनी मिळून बसून विचार केला पाहिजे. पण आपलं कधीही उद्धवजींचं भाषण काढा, दांडा मोडेन तोडेन हा आणि टरबुजा फरबुजा, अरे ही नाही आहे संस्कृती महाराष्ट्राची. आणि मग एका क्षणाला मग टीट फॉर टॅट सुरू झालं तर केवढ्याला पडेल, काय व्हायचं ते होऊ देत ना. मग शेवटी आमच्या नेत्यांना प्रामुख्याने अमित भाईंना काही म्हणणं, देवेंद्रजींना काही आम्ही म्हणणं, हे सर्वसामान्य कार्यकर्ता समाजातलं स्वास्थ्य टिकावं स्वास्थ्य टिकावं म्हणून फार दिवस सहन करणार नाही.
दादा, आपल्या विभागासंबंधित प्रश्न आहे. राज्यातील दोन दोन हजार एक पूर्वीचे अठ्याहत्तर महाविद्यालय आहेत ज्यांची तपासणी झालेली आहे, त्यांना अनुदानाचा प्रश्न जो आहे तो अजूनपर्यंत रखडलेला आहे. या कॅबिनेट बैठकीत तो निकाली लागेल का?
ही ही फाईल कॅबिनेट येण्यापूर्वी कॅबिनेटमध्ये येण्यापूर्वी फायनान्सकडे जाते. फायनान्सचं यावर काही ना काही म्हणणं आहे किंवा दोन हजार एकच्या आधीचा प्रश्न आता दोन हजार चोवीस चालला आहे. त्याच्यानंतर जवळजवळ दोन अडीच हजार कॉलेजेस नवीन सुरू झाले की ज्यांना अनुदान आपण देत नाही. दोन हजार एक नंतर निर्णय झाला की अनुदान द्यायचं नाही, त्यामुळे आता ह्या विषयाचा विचार करण्याची आवश्यकता नाही असं दोनदा फाईल पाठवल्यानंतर फायनान्सने ती परत पाठवली. आता मात्र अजितदादांनी असं म्हटलेलं आहे की ती फाईल परत पाठवा, आपण त्याचा सकारात्मक विचार करू. ती फाईल सोमवारी पुन्हा एकदा फायनान्सकडे जाईल.
दादा, फ्रेंडशिप डे आहे आज. आज तुमच्या मित्रांना कसा संदेश द्याल तुम्ही? संजय राऊत असतील, उद्धव ठाकरे असतील.
उद्धव ठाकरे असतील किंवा संजय राऊतांना.
फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने सगळ्या मित्रांना, सगळेच माझे मित्र, तुम्ही माझे मित्र आणि विदिन पार्टी मित्र, आउट ऑफ पार्टी मित्र, तर सगळ्यांना एवढं संदेश देईन की एकमेकांना सन्मान द्यायला शिका. परवा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला अबगड करा किंवा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला राज्य अबगड करू शकतं. याचा अर्थ असा की त्या शेड्यूल कास्टमध्ये तेरा टक्क्यामध्ये असणाऱ्या जातीचे चार गट तयार होणार आणि प्रत्येकाला तीन चार तीन चार तीन चार पर्सेंट मिळणार. ओबीसीचंही असं अबगड करावं यासाठी केंद्राने एक रोहिणी कमिशन अपॉइंट केलं होतं, त्याचा रिपोर्ट आला. आणि त्याप्रमाणे जर ओबीसी अबगड झालं तर मग एक कुठला तरी अ किंवा ब किंवा क किंवा ड गट असा तयार होईल की ज्यात कुणबी असेल, आणखीन पन्नास जाती असतील. मग आता हे जे नव्याने मनोज जरांगे पाटलांची मागणी आहे की बा आम्हाला कुणबी करा, ओबीसी करा, ते त्या अबगडामधल्या एका गटात जातील. म्हणजे एकोणीस टक्क्याला चार टक्क्याने वाढलं तर चार साडेचार टक्क्यामध्ये जातील. म्हणजे चार टक् चार साडेचार टक्क्यामध्ये जायचं, चाळीस पन्नास जातींच्या मध्ये राहून त्यांच्याशी कॉम्पिटिशन करायची, यापेक्षा दहा टक्के एस सी बी सी किंवा दहा टक्के आर्थिक मागास रिझर्वेशन, ज्यात आपल्याला दहा टक्के पूर्ण आर्थिक मागासामध्ये साडेआठ टक्के पूर्ण मिळत आहे, यावर मनोज जरांगे पाटील साहेबांनी विचार केला पाहिजे. समाजाचं नाही तर नुकसान होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं नीट समजून घेण्यासाठी मी आताही मी सांगत असताना इतकं सलग सांगितलं की त्यामुळे काही गोष्टी लक्षात आल्या नसतात. ऑन टेबल बसायला पाहिजे की कशामध्ये भलं आहे, काय कोर्टात टिकेल, काय सुप्रीम कोर्टात टिकेल, काय घटनेच्या चौकटीत टिकेल, असं करायला पाहिजे. आणि आता ओबीसी विरुद्ध मराठा असा एक मोठा संघर्ष महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आहे आणि ते सगळं समाजाचं.
Loknayak news.